वारणा धरणात 22.36 टी.एम.सी. पाणीसाठा. सांगली जिल्ह्यातील वारणा धरणात आज सकाळी 8 वाजेपर्यंत 22.36 टी.एम.सी. पाणीसाठा असून या धरणाची साठवण क्षमता 34.40 टी.एम.सी. इतकी असल्याचं जलसंपदा विभागानं कळवलंय. विविध धरणातील पाणीसाठा व साठवण क्षमता याप्रमाणे: कोयना 47.41% पाणीसाठा आहे, तर याची साठवण क्षमता 105.25. धोम धरणात 5.57 टी.एम.सी. पाणीसाठा आहे, परंतु याची साठवण क्षमता 13.50. कन्हेर 4.26 टी.एम.सी. पाणीसाठा आहे, साठवण क्षमता आहे 10.10. वारणा 22.36 तर साठवण क्षमता 24.40. दूधगंगा 12.93, साठवण क्षमता 25.40. राधानगरी 5.56, साठवण क्षमता 8.36. तुळशी 2.16, साठवण क्षमता 3.47. कासारी 1.96, साठवण क्षमता आहे 2.77. पाटगाव 2.97, साठवण क्षमता आहे 3.72. धोम बलकवडी 1.21 तर साठवण क्षमता 4.08. उरमोडी 2.87 तर साठवण क्षमता 9.97 आहे. तारळी 2.61, साठवण क्षमता आहे 5.85. अलमट्टी 97.42, साठवण क्षमता 123. कालवा व विद्युतगृहाद्वारे वारणा व धरणातून 1546 क्युसेक्स तर अलमट्टी धरणातून 65,000 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. विविध पुलाच्या ठिकाणी पाण्याची आजची पातळी व इशारा पातळी याप्रमाणे आहे. आयर्विन पूल सांगली 11 पूर्णांक तर अंकली पूल हरिपूर 15.11 पूर्णांक 15.11.